सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शेतकऱ्याच्या पोरा आता रडायचं नाही तर लढायचं रे. आपल्या बापाने भरलेला अग्रिम विमा आता आपण मिळवायचं रे. निसर्गाने केला घाला, सारं पीक वाहून गेलं रे. छिनाल आहे व्यवस्था, हिच्यासोबत आता लढायचं रे. लाखो रुपयाचं पीक वाहून गेलं नदीकाठी, ह्या मुख्यमंत्री साहेबाला कळत नाही रे. म्हणून सांगतो, शेतकऱ्याच्या पोरा आता रडायचं नाही तर लढायचं रे. बैलावरचा चाबूक ह्या व्यवस्थेच्या पाठीवरती आता वडायचं रे आणि शेतकऱ्याच्या पोरा आता हे व्यवस्थेशी आपल्याला लढायचं रे. कारण आत्महत्या होत चालली शेतकऱ्याची, ही थांबली पाहिजे रे. आणि खरं सांगतो, ह्या व्यवस्थेचं खाली मुंडकं वर पाय आपण आता केलंच पाहिजे रे. शेतकऱ्याच्या पोरा आता.